मित्र नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी. आपण बघत आहात सूर सुरी जाहले. मंडळी, सूर सुरी जाहले हा माझ्या कवितांचा संग्रह जो मी विनायकसुत या नावाने लिहिलेला आहे. त्या रचना तयार केलेल्या आहेत, त्या विमल प्रकाशननं प्रकाशित केलेल्या आहेत. त्यातील काही कवितांचा आस्वाद आपल्याला देण्याचा मानस आहे, तेव्हा आपण त्या पूर्णपणे जरूर ऐकाव्यात आणि आवडल्यास अभिप्राय नोंदवावा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या आपल्या जाणत्यांना, चाहत्यांना, नातेवाईकांना, देशपरदेशातील लोकांना निश्चितपणानं शेअर कराल अशी मला आशा आहे. तेव्हा यामध्ये काही ज्या कविता आहेत त्याच्यातल्या आज आपण दोन कविता बघू. सुरुवातीला मी कवितेच्या संबंधामधली एक कविता वाचून दाखवतो. कवितेचं शीर्षक आहे मी तर कविता. मी कविताच असे शब्दगंधा, मी कविताच असे शब्दगंधा, नसे उर्वशी की हो रंभा. गझल म्हणा कुणी वा मुजरा, कुणी लावणी माळून गजरा. गाणे म्हणा वा गीत म्हणा, कुणी तालावर म्हणा तराना. मी तर साधी भोळी कविता, मी तर कविता. मी कविताच असे शब्दगंधा, नसे उर्वशी की हो रंभा. मी तर साधी भोळी कविता. उत्कटते कधी पवाडा गाता, उगीच भारूड भरती म्हणता. उत्कटते कधी पवाडा गाता, उगीच भारूड भरती म्हणता. शब्द जाली उगी गुंतता, भावांची मी शब्दगुंफा, सोडवी तसे मी मानवी गुंता. मी तर कविता, साधी कविता. काही म्हणो कुणी जाण अजाणता, मी तर कविता, मी तर कविता. मी कविताच असे शब्दगंधा, नसे उर्वशी की हो रंभा.
अशी ही माझी कविता एकदा पंढरपूरला विठुरायांच्या दर्शनाला गेली. तिला मी खूप सूचना देऊन ठेवल्या होत्या. लक्षात ठेव, तिथे रुक्मिणी देवी आहेत, विठुराया आहेत, तेव्हा कुठल्याही प्रकारे तुझ्याविषयी असूया निर्माण होणार नाही असं वागू नकोस आणि जाऊन लवकर परत ये बरं का, जशी आहे तशीच. तेव्हा त्या कवितेला उद्देशून मी केलेली ऐकावे. कविते तुला मी सजवू कसे, कविते तुला मी सजवू कसे, शब्द फुलांची गुंफून वेणी, अर्थालंकारे घे तू माळुनी, शब्द फुलांची गुंफून वेणी, अर्थालंकारे घे तू माळुनी, कुणी ना ऐसे दिसे कविते तुला मी सजवू कसे. भोग सारे घेऊन अर्पण करत्या विठ्ठल चरणी समर्पण, भोग सारे घेऊन अर्पण करत्या विठ्ठल चरणी समर्पण, भाव तो भोळा दिसे कविते तुला मी सजवू कसे. भेट विठ्ठली घेता घेता, भेट विठ्ठली घेता घेता, प्रेमी त्याच्या मुळी न पडता दूरच रहा हो कसे कविते तुला मी सजवू कसे. रुक्मिणीस देऊन साडी चोळी, कुंकू लावून तिच्या कपाळी, रुक्मिणीस देऊन साडी चोळी, कुंकू लावून तिच्या कपाळी, सांभाळ सवती भावना दिसे कविते तुला मी सजवू कसे.
विठूच्या प्रेमी पडली कविता, सर्वस्व तिन अर्पण करिता. विठूच्या प्रेमी पडली कविता, सर्वस्व तिन अर्पण करिता. विठ्ठल इकडे रुक्मिणी तिकडे दिसे, कविते तुला मी सजवू कसे. कुठं गेलं ते अवखळ बाल्य, कुठं गेलं ते अवखळ बाल्य, बनून आलीस तू निर्माल्य. कुठं गेलं ते अवखळ बाल्य, बनून आलीस तू निर्माल्य. वंदनीय परिते असे कविते, तुला मी सजवू कसे. कविते तुला मी सजवू कसे. कविता पंढरपुरा गेली, कविता पंढरपुरा गेली, कविता पंढरपुरा गेली. अन अभंग होऊनी आली, अन अभंग होऊन आली. कविता पंढरपुरा गेली, अन अभंग होऊन आली. अभंगे तुला मी गाऊ कसे, कविते तुला मी सजवू कसे. कविते तुला मी सजवू कसे. या संग्रहातल्या काही छोट्या कविता म्हणजे चारोळी स्वरूपात, चारोळी म्हणजे चार ओळींच्या, काही आठोळी आठ ओळींच्या आणि दसोळी, दोन आणि आठ मिळून काही दसोळी, अशा छोट्या काही कविता आहेत त्या मी आपल्या निरीक्षणाकरता, आपल्या वाचनाकरता पोस्ट म्हणून यूट्यूबवर टाकणार आहे, त्याही जरूर बघाव्यात. आणि काही मोठ्या ज्या कविता आहेत त्या आपल्यापुढे अशा रीतीनं सादर करणार. कृपया आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.